Torres प्रकरणात ईडीचं सर्च ऑपरेशन सुरू झालं आहे. मुंबई आणि जयपूरमध्ये 10 ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू असल्याची माहिती समोर येते. टोरेस प्रकरणात आता ईडी देखील कुठेतरी ऍक्टिव्ह झाली आहे. सर्च ऑपरेशन केलं जात आहे. मुंबई आणि जयपूरमध्ये 10 ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवलं जात आहे. या संदर्भात महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. महेश,
नक्कीच टोरेस कंपनीतील कोट्यवधींच्या आर्थिक घोटाळ्यासंदर्भात आता मुंबई पोलिसांकडून या अगोदर जो तपास सुरू होता त्यामध्ये आता ईडीने सुद्धा कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. मुंबई आणि जयपूर अशा ठिकाणी 10 ठिकाणी हे सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेले आहे. टोरेस या कंपनीची ज्या ज्या ठिकाणी आस्थापना आहेत, ऑफिसेस आहेत, कार्यालय आहेत, त्या ठिकाणी जाऊन हे सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. या टोरेस कंपनीच्या घोटाळ्यासंदर्भात एक अंदाज घ्यायचा झाला तर काही दिवसांपूर्वी या टोरेस कंपनीच्या माध्यमातून हजारो गुंतवणूकदारांची आर्थिक फसवणूक झाल्याचं समोर आल्यानंतर या संदर्भात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने तपास सुरू केलेला होता आणि त्यांनी काही ठिकाणी सर्च ऑपरेशन सुद्धा केले होते. त्यानंतर आता ईडी कडून हे सर्च ऑपरेशन केलं जात आहे. या अगोदर काय घडलं तर टोरेस कंपनीचे जे 11 परदेशी संचालक आहेत त्यांच्या विरोधात ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी करण्यात आलेली आहे आणि काही पथकं यांचा तपास करण्यासाठी नेमण्यात आलेली आहे. बरं, या पथकाची कामं काय असणार आहेत त्याचा अंदाज घ्यायचा झाला तर ज्या ज्या गुंतवणूकदारांनी या कंपनीत गुंतवणूक केली होती त्यांची माहिती सध्या या पथकाकडून गोळा केली जात आहे. तसंच 2 पथक या तपासकामी विविध ठिकाणी रवाना करण्यात आले आहेत, ज्यामध्ये मुंबई पोलिसांची आर्थिक शाखा तर आहेच, मात्र ईडीचीही पथकं आता तपास करायला लागलेली आहेत. टोरेस कंपनीतील कोट्यवधी रुपयांचा घोटाळा उघडकीस आल्यानंतर या संदर्भात काही दिवसांपूर्वी शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये संचालक आणि पदाधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि तो गुन्हा दाखल केल्यानंतर हा जो तपासाची जी सूत्र आहेत ती वेगाने आता फिरू लागलेली आहेत. आतापर्यंत जी चौकशी या संदर्भात करण्यात आली आहे पोलिसांकडून त्यामध्ये धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. जी माहिती सूत्रांकडून मिळते त्यानुसार आर्थिक गुन्ह्याच्या शाखेने या अगोदर ज्या ठिकाणी म्हणजेच Colaba, Opera House, Dombivli, MN Joshi Marg, Girgaon, Dadar या ठिकाणी जी कार्यालय आहेत त्या ठिकाणी त्यांनी सर्च ऑपरेशन केले होते आणि त्या दरम्यान त्यांना एक मोठी माहिती मिळालेली होती. मात्र या प्रकरणाचं जे गांभीर्य लक्षात घेता याबद्दल अधिकची माहिती देण्यास पोलिसांनी सध्या तरी पसंत केलेला नाहीये. मात्र ईडी कडून आता ही कारवाई सुरू केल्यानंतर नक्कीच याचे धागेदोरे कुठपर्यंत पसरलेले आहेत आणि युक्रेनचा जो यामध्ये अँगल निघतो की युक्रेन बेस ही कंपनी आहे असं सांगितलं जात आहे, तर त्याच्यामध्ये कुठले कुठले मोठे मासे आहेत का हे सुद्धा तपासणं आता सुरू झालेलं आहे.
निश्चितच महेश, त्यामुळे तपासात आणखी धागेदोरे कुठपर्यंत पोहोचतायत याकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.